तिने.
आणि तू काय करत होतास मग?
मग मी बाबाला बोलत होता.
हा.
मग त्यांनी मला असं मारला.
असं मारलं आणि मग तुला लागलं का?
हा.
अरे बापरे, मग आता काय करायचं?
मला डॉक्टर अंकलकडे घेऊन जा.
डॉक्टर अंकलकडे घेऊन जाऊ का? अरे बापरे, ते बघ, हळू जाणार.
मला काढायला नाही येते, मला तू काढा.
तुम्ही काढा मग. तुम्ही मला काढायला येत नाही म्हणते, तुम्ही काढा.
नाही नाही, आपण दोघं जण काढू ना. मी इटा काढतो, तू बाजूला ठेव.
ओके.
हा.
ओके. आम्ही त्याच्यावर तोडून टाकतो.
अरे पण तू काय करत होतास? तुला भिंत लागायला तू काय करत होतास नेमकं? आदू, सांग ना, काय करत होतास तू?
मम्मा.
हो बाळा.
वली नको नको होते, मम्माला हो ना.
हा.
आजूला दागला.
अच्छा.
लवकर लवकर मोठी मम्माला फोन लावा, आजूला लागलं.
मोठी मम्माला पण सांगू का? पण कसं लागलं ते तरी सांग आधी मला तू, मग लावते फोन. कसं लागलं मला सांग.
मग दीदीने मला मारला असे.
कसं काय मारत भिंतीला जाऊन काय करत होतास मला तू सांग.
मग मी बाबाला बोलत होता, मग दीदीने मला मारला असे.
असं मारलं का?
असे वाले दीदीला चिप पाडली ना.
अच्छा.
अहो, मला कळत नाही, विचारला काय म्हणते?
मी मम्मी पप्पाला म्हणत होतो, तर मला भीतीनं मारला.
अरे बापरे.
आणि मग आता काय करायचं? डॉक्टर अंकलला बोलून घ्यायचं का?
मग नको नको डॉक्टर अंकलला बोलून या.
थांब जरा, आता मी आरोग्य भिंतच काढून टाकतो.
मला इंजेक्शन नको ना, फक्त मला औषध द्या.
फक्त औषध देऊ का, इंजेक्शन नको द्यायला सांगू का डॉक्टर अंकलला?
हा.
बरं ठीक आहे, सांगते.
नाही नाही, इंजेक्शन अजिबात द्यायचं नाही आणि इंजेक्शन दिल्याशिवाय भागत नाही, फक्त औषधच द्यायचं.
मी इंजेक्शन नव्हतं देत. वाले पप्पा इंजेक्शन.
हं? आईला पाठवतो तिकडं तुझ्याकड.
हा.
नको बोला.
आईला पाठवतो तुझ्याकड.
मग तुमच्याकडे कोण राहणार मग?
मग तुमच्याकडे कोण जाणार?
आई आई येते तुला भेटायला आता.
ओके.
आई येणार आहे तुला भेटायला.
मग बाबाला भीती वाटते ना.
बाबाला भीती वाटते ना मग.
बाबाला कधी भीती वाटत?
तर आई इकडे आल्यावर एकटे राहतात, रासाला तुम्ही.
हे वाले आदूची आई आहे, मग बाबा माझी.
तुझे
मग आदू ते नाही ताई बाबा.
किशी दे आता अजून.
गुड नाईट बेटा.
हे मी आता खेळतो मी.